सोलापूरचं राजकारण सध्या महाराष्ट्रात गाजत आहे. याचं कारणही असंच आहे. परवा दिवशी बाळासाहेब सरवदे जो मनसेचा युवक अध्यक्ष होता त्याची निर्घृण हत्या झालेली आहे. या हत्याकांडाने संपूर्ण महाराष्ट्र हादरून निघाला आहे.
मतदान आमच्या भावाला भावलं. तुम्ही सायकलची तिकीट घ्या, आमचं सायकलचं तिकीट माघारी घेतलं. शिट्टीला आमची भावजा उभारू केली, ती शिट्टीचं बी तिकीट माघारी घ्यायला लावलं. मनसेचं बी तिकीट माघारी घ्या म्हणता तुम्ही. असं इलेक्शन करता, समाजाच्या कल्याणासाठी उभारता का स्वतःच्या ध्येयासाठी उभारता? आणि मतलबी लोक व्हायचं नसतं, समाजाचं कल्याण करण्यासाठी उभारायचं असतं. मर्दाची हिंमत लागती, मर्दाची हिंमत लागती खरं खरं इलेक्शन खेळायला. अरे खोटे इलेक्शन खेळायचं नसतं, उभारून लोकांचा घात करायचा नसता.
अ, बाळासाहेबांशी आपलं कधी बोलणं झालं होतं ही घटना होण्यापूर्वी?
भाऊ माझ्या मांडीवरच पडला.
नाही, तीन वाजता जाते.
भाऊ माझ्या मांडी पळायला गेलो, दाबादाबी केली, स्वयंपाक करलो आम्ही घरात चार वाजता भांडण मिटून. भाऊ माझ्या चक्करून असं केसर हात लावला, मांडीवरच पडला माझ्या. पका पका डोळ्यात त्याची मिरची होती, मी पदराला पुसली भावाची मिरची माझ्या. भावा धीर सोडू नको, तू नाटक करलं का रे म्हणलं मी त्याला. मला वाटलं नाही ते भरणार म्हणून. ते दहा जण खाऊन येतं, आम्हाला विश्वास आहे ते आमच्या घरातला माणूस दहा जण खाऊन येतं माणूस कसं मरल म्हणू. मिरची घालून कसं कसं खुपसलं पोटामध्ये, चाकू घातला, कुणी घातला का घातला मला याच्याशी बोलायचं नाही. माझ्या तोंडात घाण शिवायला तुम्ही बंद करा.
तर हे.